एवढी गुरुची खून हो बाबा ए. अरे अनुभवा वाचून कळेना ब्रह्मज्ञान.
अनुभवा वाचून कळेना ब्रह्मज्ञान. अनुभवा वाचून कळेना ब्रह्मज्ञान.
हो अनुभवा वाचून कळेना ब्रह्मज्ञान. अहो अनुभवा वाचून कळेना ब्रह्मज्ञान.
अनुभवा वाचून कळेना ब्रह्मज्ञान. हो वाचून कळेना ब्रह्मज्ञान.
अरे उलटी वाहे रे गंगा आकाशी महापूर आला हो. अरे एको एकी त्या नावीमध्ये समुद्र बुडाला ना.
एकाएकी नावेमध्ये समुद्र उडाला ना. एकाएकी नावेमध्ये समुद्र उडाला ना.
हो एको एकी नावेमध्ये समुद्र बुडाला ना.
हो रे दादाजी.
अरे चारी चंद्रमा एके स्थळी राव आल्या कशाला हो. अरे मध्यरात्रीच्या वेळी भानूने प्रकाश केला ना.
मध्यरात्री वरून प्रकाश केला ना.
अरे अंधार होता उजेड केला पा भगवंतानं. अरे अनुभव वाचून कळे ना ब्रह्मज्ञान.
ब्रह्मज्ञान.
हो ब्रह्मज्ञान.
अरे उठवायला नाही महापुरा.
खुन रे हो.
अरे एका एकी रावण समुद्र बुडाला रे राम हरे
अरे समज रे गुरुपुत्र एवढी गुरुची खून.
अनुभवा वाचून कळेना हो दादा ब्रह्मज्ञान.
अरे ऐकलं का दादा?
हो.
अरे उलटी वाहे गंगा आकाशी महापुराला.
आणि एका एकी नावे मध्ये दादा तो समुद्र बुडाला.
अरे चारी चंद्रमा एके स्थळी राव आल्या कशाला?
अंधारामध्ये भगवंतान हो उजीड केला.
अरे समज रे गुरुपुत्र एवढी.
गुरुची आखून.
अनुभवातून कळेना ब्रह्मज्ञान.
अहो त्या गाईने व्याघ्र मारोनी गळ्या चरणी स्थापिला.
हो.
हो त्या गाईने व्याघ्र मारोनी गळ्या चरणी स्थापिला.
चरणी स्थापिला.
हो उंदीर होऊन त्या मांजरीशी भक्षून या गेला. उंदीर होऊन मांजरीशी दादा भक्षून या गेला.
अरे उंदीर होऊन मांजरीशी भक्षून गेला.
अहो
अहो उंदीर होऊन मांजरीशी अहो भक्षून गेला.
हो सोनारानं रथी मंदी मासा चोरला. सोनारानं रथी मंदी मासा हा चोरला.
मासा हा लपविला.
अरे बाई सोडून खुटाण्याला पात्या चोराना हो. अरे वा रे वा. हो अनुभवातून कळेना ब्रह्मज्ञान, ए ब्रह्मज्ञान.
म्हणे.
ओ राम हरी. अरे मालावरती रे पृथ्वीराजली बंगल्यावर दृष्टी रामा.
ए बंगल्यावर भिंती रामा. अरे देवळावरती रे देऊळ रंचले किल्ल्यावर वस्ती राया. अरे देवळावरती रे देऊळ रंचले किल्ल्यावर वस्ती राया. अरे खाली शेंडारे वरती बुडूक वृक्ष डोलती रामा. ए वृक्ष डोलती रामा. अरे रिंगणीच्या काट्याला राम तो टाकला हाती राया. अरे रिंगणीच्या काट्याला राम तो टाकला हाती राया. अरे थोरणावर पाहिले की गगन गिळाले मुंगी ना हो.
अरे अनुभवावा तुला कळेना, अरे अनुभवावा तुला कळे.
नांदोराला उभा उभे राहा, नांदोरा.
राम हरे. अरे बालकांच्या रे उदरी दादा माता जन्मारी रामा. माता जन्मारी रामा. अरे त्यावेळी रे माता त्या भरताना अरे कशी परणाली रामा. अरे माझी माता भरताना कशी परणाली राया. अरे थोरला पाहिले की बहिणीला भावाने परणाली रामा. ए भावाने परणाली रामा. म्हणून ऐकलं का? अरे बापाच्या त्या लग्न लावल्या पाच्या पुत्रांना हो. ए अनवा वाचून कळना ब्रह्मज्ञाने. ए ब्रह्मज्ञाने.
अरे तोरणावर पाहिले की कुंभार घडला मडक्यानं ना, घडवला मडक्यानं हो. या. ए घडवला मडक्यानं ना, घडवला मडक्यानं हो. अरे घडवला मडक्यानं ना, घडवला मडक्यानं. अरे पाहता पाहता त्यांनी घडवला. अरे पाहत्या घाण्यानं ना, पाहत्या घाण्यानं हो हो. ए पाहत्या घाण्यानं ना, पाहत्या घाण्यानं. अरे ऐका शाहिरा प्रश्न आहे तुमचा, गुरुला शरण ना, गुरुला शरण हो. अरे गुरुला शरण ना, गुरुला शरण. गुरुला शरण, गुरुला शरण. अरे पाटील पारसिंग म्हणे धरा द्या. पाटील पारसिंग म्हणे धरा द्या. संताचे चरण ना, संताचे चरण हो. ओ संताचे चरण ना, संताचे चरण. अरे गर्व या गुमान पैशा वाल्याच्या नारीले.
हा
अहो गर्व हे गुमान पैशा वाल्याच्या नारीले.
खरंच.
अन बाई कसं लागल गिर्याना गिर्याना व माय अन चंद्रासारख्या हरिले.
हो.
कसा लागला गिर्याना व माय चंद्रासारख्या हरिले.